अर्ध्या दरवाजातनं लोक जात आहेत, अर्ध्या दरवाजातनं येत आहेत. त्यांनी विचारलं, ते म्हणले नाही नाही, ते असं असं झालंय आणि रस्ता रुंदीकरणासाठी म्हणून त्यांनी तो सगळा खड्डाच बुजवलाय. महापालिकेमध्ये फोन केला दिघे साहेबांनी आणि महापालिकेच्या एका माणसाला बोलवलं. त्याला म्हणलं, अरे तुझी हेअरस्टाईल जरा आपण बदलूया, बदलूया तुझी हेअरस्टाईल, आता मला पाहिजे तशी आपण. चल. तर कुठे? अरे चल, माझा एक मोठा हे आहे, केस कापणारा, चल त्याच्याकडे जाऊ. तो दरवाजा अडणार हे माहिती असताना सुद्धा तुम्ही त्याला त्रास देताय, त्याचा धंदा बुडवताय. हा खड्डा भरून काय होणार आहे? त्याच्या आयुष्याचा खड्ड्याचं काय करणार तुम्ही?
या सगळ्या गोष्टींमध्ये आपण इथे या हेअर सलून जे आहे केश करताना आलंय आणि तेही जनसेवा, याचा काहीतरी किस्सा आहे.
हा, याचा फार हिट किस्सा आहे. आ, हा किस्सा अ, भाग दोन मध्ये आम्ही दाखवणार होतो, पण तो आम्ही पुढच्यासाठी ठेवलेला आहे.
ओके.
हा फार हिट किस्सा आहे याचा. आता हे जर दिसत असेल, इथे एक खड्डा आहे पहा, हा इथे एक खड्डा आहे खाली. किस्सा असा आहे की अ, या दुकानात केस कापणारा दिघे साहेब कोणाकडे नाही, कोणाच्या हातनं केस कापून घ्यायचे नाही, दाढी करून घ्यायचे नाही, फक्त हात बंड्या, बाकी कोणीच नाही.
हो
तर एकदा त्यांना असं कोणीतरी सांगितलं की काय तुम्ही ते सारखे सारखे ह्याच्याकडनं केस कापता, तुम्ही दुसऱ्याकडनं केस कापले पाहिजे. तर म्हणाले हा ठीक आहे बघूया. आणि मीनवाईल काय झालं की या रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू झालं आणि हा जो खड्डा आहे हा तेव्हापासून आहे हा खड्डा, तर रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू झालं आणि त्याच्यामध्ये हा खड्डा बुजवण्यात आला.
हो हो.
हा त्या दिवशी अर्धा बुजवला होता, अर्धा ओपन होता. आणि साहेब आले, साहेब आल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आतमध्ये ते अर्ध्या दरवाजातनं लोक जात आहेत, अर्ध्या दरवाजातनं येत आहेत. त्यांनी विचारलं, ते म्हणले नाही, नाही, ते असं असं झालंय आणि रस्ता रुंदीकरणासाठी म्हणून त्यांनी तो सगळा खड्डाच बुजवलाय. मग आता म्हणाले गिरायकांना काही येता येत नाहीये. म्हणजे ठीक आहे. साहेबांनी महापालिकेमध्ये फोन केला दिघे साहेबांनी आणि महापालिकेच्या एका माणसाला बोलवलं. त्याला म्हणलं अरे तुझी हेअरस्टाईल जरा आपण बदलूया,
<laughs>
तुझी हेअरस्टाईल बदलूया. नाही सर मला तर नाही नाही आपण बदलूया तुझी हेअरस्टाईल, आता मला पाहिजे तशी आपण. चल. तर कुठे? अरे चल, माझा एक मोठा हे आहे, केस कापणारा, चल त्याच्याकडे जाऊ आपण. इकडे घेऊन आले. हा दरवाजा निघत नव्हता. तो जा आत जा. तो प्रयत्न करतोय. काय झालं? नाही साहेब ते दरवाजा. अरे तू गेला पाहिजे आतमध्ये, असं कसं काय? नाही साहेब पण तो दरवाजा अडतोय ना. मग म्हणले गाढवा, तो दरवाजा अडणार हे माहिती असताना सुद्धा तुम्ही त्याला त्रास देताय, त्याचा धंदा बुडवताय. हा खड्डा भरून काय होणार आहे? त्याच्या आयुष्याचा खड्ड्याचं काय करणार तुम्ही? उद्याच्या उद्या हा खड्डा जसा तसा झाला पाहिजे. तेव्हापासून हा खड्डा तसाच आहे. असे दिघे साहेब होते.
ही जाणीव आहे ना त्या सामान्य माणसाची.
ही जाणीव आहे, ही जाणीव आहे.